Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना स्किप न करता असंच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण खूप स्पेशल अशी रेसिपी बनवत आहात, पण ती तुम्हाला रेसिपी पूर्ण पाहिल्याच्या नंतर कळेल कोणती रेसिपी आहे आणि ती कोणती स्पेशल रेसिपी आहे. तुम्ही सर्वात आधी पाहिले असेल गॅसचा फ्लेम चालू करून आपण काय केले, एक ते दीड चमचे इथं घेतलेला आहे तेल आणि तेलामध्ये काय केले, थोडंसं ना लसणाची पेस्ट ॲड केली. आता लसणाची पेस्ट ॲड केल्याच्या नंतर आपल्याला थोडीशी ती तेलामध्ये परतून घ्यायची की त्याचं कच्चापण जे आहे ना ते पूर्ण निघून जाईल. नंतर मी काय केले आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं चिली फ्लेक्स आणि थोडीशी कोथिंबीर ॲड केली. नंतर थोडंसं पाणी ॲड केले. आता तुम्ही इथं पाहिलं असेल की आपली एक वाटी रवा आहे आणि एक वाटीला रवा ना मी दोन वाटी इथं पाणी घेतले. आणि नंतर मी काय केले, उकळी घेऊन दिली आणि चवीपुरतं मीठ ॲड केले. तर तुम्ही इथं पाहिलं असेल की आपण काय केले, जे रवा आहे ना त्याला आधी चाळून घेतलाय, नंतर उकळत्या पाण्यात आपण हे काय केले, रवा ॲड केलाय. आता आपल्याला काय करायचं, हा रवा ना एवढ्याच पाण्यामध्ये शिजून घ्यायचा की जेणेकरून आपलं जे रवाचं पीठ आहे ना ते सॉफ्ट होईल. आता ह्याला पाच ते सहा मिनिटासाठी आपल्याला झाकून लावून ठेवून द्या, म्हणजे जेणेकरून काय होईल की रवा जी आहे ते शिजल्या जाईल. आता तुम्ही इथं पाहिलं असेल की रवा मोकळा मोकळा व्हायला लागला, म्हणजे जे पीठ आहे ना ते शिजल्या गेले. आता तुम्ही तर पाहिलं असेल की कशा प्रकारे ह्या जे रवा आहे ना ते शिजला गेलाय. आता ही रेसिपी तुम्ही खूप म्हणजे आतापर्यंत पाहिली असेल की नसेल नाही मला माहिती बरं का, पण मी ही रेसिपी तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आणि वेगळ्या पद्धतीची. तर तुम्हाला तुम्ही तर पाहिलं असेल की आपण कशा पद्धतीने यात कशा प्रकारे कोणती रेसिपी बनवते ते तुमच्या लक्षात आलंच असेल का. तुम्ही तर पाहिलं असेल की आपलं जे रवा आहे ना मी काय केलंय पूर्ण एकसारखं करून घेतलं, म्हणजे वर वरची खालची साईड आहे ना दोन्ही शिजून घेतले. तुम्ही पाहिलं असेल की रवा आता आपला ना ऑलमोस्ट शिजलाय. आता ह्याला थंड होण्यासाठी ना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याला काय करायचं, पाच ते सहा मिनिटं आहे ना असंच काय करायचं, थंड होण्यासाठी ठेवून द्यायचंय. तर तुम्ही उडीद वडे खाल्ले असतील ना, तर आता आपण आहे ना उडीद वडे कशा प्रकारे बनवतात ते तुम्हाला माहितीच आहे. आता आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने हे उडीद वडे आणि उडीद वडे नाही, रवा वडे इथं बनवणार आहे. तर तुम्ही इथं पाहिलं असेल की थोडीशी प्रोसेस वेगळ्या पद्धतीची आहे. पण हो, इन्स्टंट ही रेसिपी बनणारी आहे. पण तुम्ही इथं पाहिलं असेल, तुम्ही जी ही रेसिपी केली ना फ्रेंड्स, तर तुम्हाला उडीद वड्याची आठवणही येणार नाही. ही माझी गॅरंटी आहे. कारण अशा पद्धतीने ही रेसिपी बनवून तयार होते ना, तर तुम्ही खरंच ही रेसिपी म्हणजे बनवल्याच्या नंतर तुम्हाला कळेल. आता तुम्ही इथं पाहिलं असेल की पीठ आहे थोडंसं कोमट झाले आणि आपण काय केले, थोडासा तेलाचा हात घेतलाय. कशा का घेतलाय की जेणेकरून जे आपलं रवाचं पीठ आहे ना हाताला चिकटणार नाही. आणि तुम्ही इथं पाहिलं असेल की रव्याचं पीठ अजिबात हाताला चिकटलं गेलेलं नाहीये. आता पीठ मी काय केले, चांगलं चांगलं ना सगळीकडनं मळून घेतले. आता मी काय करते, तर रव्याचे म्हणजे जे आहेत ना वडे तयार करते. आता आपण मी पिठाचा गोळा तयार करून घेतलाय आणि रव म्हणजे जे वडे आहेत ना कशा प्रकारे बनवते. आता तुम्ही तर पाहिलं असेल की काय करायचंय, एक गोल राउंड शेप करून घ्यायचा आणि त्याला मधोमध ना थोडासा चपटा करून घ्यायचा आहे आणि एका बोटाच्या साहाय्याने मधोमध त्याला होल तयार करून घ्यायचे, जेणेकरून त्याची चिरा वगैरे राहील नाही राहील. अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं, सगळ्या साईडने एकसारखं करून घ्यायचे. व्हिडिओ फक्त फास्ट केलाय आणि तर तुम्हाला डिटेलिंग दाखवलेली आहे आणि खूप सोपी आहे, अवघड ह्याच्यामध्ये काहीच नाही आहे. तर तुम्ही तर पाहिलं असेल की फायनली ना आपण सगळ्या पिठाचे इथे वडे तयार करून घेतले ते. तर थोडंसं पीठ आहे ना साईडला ठेवले. आता म्हणलं फटाफट आधी हे बनवून घेऊ, नंतर मग गरमागरम परत आपण ते तयार करूया. आता तुम्ही इथं पाहिलं असेल की वडे बरेच आपले तयार करून घेतलेत. तेल इथं चांगल्यापैकी तापले. आता काय करायचं, तेलामध्ये ना फटाफट ह्याला सोडायचे आहेत. पण काय करायचं, लगेच पलटी करायचं नाही. जोपर्यंत ना ह्याची खालची साईड आहे ना थोडीशी कडक होत नाही तोपर्यंत पलटी करायचं नाही. कारण काय होतं की रवा आहे ना, पलटी करताना काय होईल, तुटल्याची शक्यता असते. म्हणून तुटा नाही तुटण्यासाठी काय करायचंय, तो त्याची बाजू ना थोडीशी कडक झाली की नंतर आलटी-पलटी करून घ्यायचे. आता तुम्ही तर पाहिलं असेल की जी खालची साईड आहे ना ती चांगल्यापैकी तुपा सॉरी तेलामध्ये तळल्या गेली आहे. आता आपण इथं काय करायचं माहिती आहे का, इथं पलटी करून घेऊया फटाफट. तर तुम्ही इथं पाहिलं असेल की आपला ह्याचा कलर आहे ना खूप छान आणि सुंदर दिसायला सुरुवात झाली आहे. तर आपण जास्त काही काळं वगैरे करायची गरज नाही, खूप लाल पण करायची गरज नाही. ह्याला काय करायचंय फक्त आहे ना चांगला असं गोल्डन लाईट गोल्डन कलर येईपर्यंत ना ह्याला ना तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. तुम्ही तर पाहिलं असेल की कशा प्रकारे ह्याची स दोन्हीकडची बाजू आहे ना ते तेलामध्ये एकदम फ्राय झाली. ह्याला आपण काय करू करूया, सॉरी बोबडे बोलायला लागले, तेलामध्ये तेलातून आहे ना प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही इथं पाहिलं असेल की कलर किती छान दिसतोय का नाही. आणि जसा कलर आहे ना फ्रेंड्स, म्हणजे आधी मी व्हिडिओमध्ये दाखवलं ना, जसं मी तोडलेत ना त्याला असं एकदम क्रिस्पीपणा त्याचा आलेला आहे. ते तुम्ही तर पाहिलं असेल की आपले ऑलमोस्ट ना अर्धे जे आहेत ना वडे ते तयार झाले ते. आता आपण काय करूया, हे फटाफट आहे ना एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि जे बाकीचे राहिले ते पण तेलामध्ये सोडूया.
तर तुम्ही तर पाहिलं असेल की मी काय केलंय, बाकीचे जे वडे आहेत ना तेलामध्ये अ, सोडलेत आणि ते पण फ्राय अ, फ्राय करून घेतलेत. आता हे बघा, आता हे जे वडे आहेत तुम्हाला समजा जर चटणीसोबत खायचे असतील तर तुम्ही कोणतीही चटणी तर बनवू शकता. पण अचानक माझ्या लक्षात आलं, कारण मी आधीच वरण लावलं होतं, तर मला ठीक आहे आता ह्याला ना अ, ह्याच्यासोबत ना सांबार तयार करूया. आता तुम्ही पाहिलं असेल की तेल जे आहे थोडंसं घेतलंय आणि त्या तेलामध्ये ना अर्धा चमचा ते मी घेतला जिरा आणि त्याच्यासोबतच ना दोन तमालपत्र ॲड केले, तीन ते चार आहे ना अ, बेडगी मिरची आहे ती ॲड केली आहे. आता जी कांदा आहे ते कांदा एकच घेतलाय. कांदा पण आहे ना तर लाईट गोल्डन होईपर्यंत आपण काय केलं तेलामध्ये परतून घेतलाय आणि एक टोमॅटो आहे तो पण काय केलं बारीक चॉप केलाय. तो पण तेलामध्ये परतला परतून घेतलाय. आणि त्याच तेलामध्ये ना आपण काय केले, कांदा टोमॅटोला परतल्याच्या नंतर थोडीशी लसणाची पेस्ट ॲड केली. थोडीशी आपण अर्धा चमचा ते घेतले अ, आल्याची पेस्ट, ती पण चांगल्यापैकी तेलामध्ये परतून घेतली. आता बेसिक मसाले आपण इथं काय केले, अर्धा चमचा ते घेतलाय मटण मसाला, अर्धा चमचा इथे घेतला आहे चिकन मसाला आणि त्याच्यासोबत आपला होममेड मसाला अर्धा चमचा आणि हो सांबार मसाला इथे मी घेतला एक चमचा. तुम्ही तर पाहिलं असेल. आता ह्याच्यामध्ये काय करायचंय, थोडंसं ना तरीसाठी इथं काय करायचंय, काश्मीरी लाल तिखट ॲड करायचंय. ते छोटा चम्मच घेतलाय. आता हे मसाले काय करायचे, गॅसचा फ्लेम कमी करून आहे ना चांगल्यापैकी परतून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर ॲड करूया, म्हणजे जेणेकरून काय होईल माहिती आहे का, एक खमंग असा मसाला भाजला जाईल. आणि जे मसाला आहे ना तो खूप सुंदर असा मसाला भाजला गेलाय. आता ह्याच्यामध्ये काय केलंय, जेव्हा आपण डाळ आहे ना तुरीची ती शिजवून घेतली होती. म्हणजे ते नंतर हे प्लॅनिंग ठरलं माझं. डाळ आधी शिजवून घेतली होती आणि नंतर हे सांबार बनवले. आता तुरीची डाळ जी आहे ती पण शिजल्या गेली, ती आपण आता ॲड केली मसाल्यामध्ये आणि जेवढी क्वांटिटी मला बनवायची आहे ना म्हणजे ते सांबारची, तेवढीच इथे मी बनवून घेतली. त्याच्यामध्ये काय केलंय, चिंचाचं थोडंसं पाणी ॲड केलंय आणि थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड केल्याच्यानंतर आपण काय केलंय, अ, सांबारमध्ये ना थोडासा अ, गुळाचा खडा जातो तो पण थोडासा मी ॲड केला आणि फायनली माझी रेसिपी पण झालेली आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा. आपल्या चॅनलला जेवढं तेवढं शेअर करायला विसरू नका.